नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी दीपा कृष्णकुमार, तामिळनाडू, कोइंबतूरमध्ये राहते. श्री भगवानांच्या ८१,००० दीक्षा यज्ञात व यावर्षी नुकत्याच झालेल्या मुक्ती नवरात्री हवनात आमच्या परिवाराने भाग घेतला, हे आमचे भाग्य आहे. या अद्भुत नवरात्री हवनानंतर माझ्या धारणेत झालेला बदल मी बघू शकत आहे. मला सतत दुःखात ठेवणारे दिवस आता संपले. मी ज्या समस्यांना तोंड देत होते त्या अजूनही आहेत, पण आघात व चार्जेस गेले आहेत. आयुष्य आता खूप साधे व आरामशीर दिसते आहे. आंतरिक संघर्ष, अपराध भावना, भीती किंवा मूल्यांकन नाही. सतत साक्षीभावाने बघणे आहे. त्यामुळे तीव्र जागरूकता आहे. भूतकाळ किंवा भविष्याविषयीच्या कुठल्याही संघर्षाशिवाय मी वर्तमानात राहत आहे. सतत होणारे आंतरिक भाष्य गायब झाले आहे. निशब्दता व शांती आहे. मी आता स्पष्ट निर्णय घेऊ शकते व माझ्या भोवताली असणाऱ्या प्रत्येकासोबत संबंधित होऊ शकते. मी माझ्या परिवारातील लोकांसोबत आता सुखी आहे. मी आता त्यांचे मूल्यांकन करत नाही. सर्व प्रकारच्या परिस्थिती मी विनासायास हाताळू शकते. श्री परमज्योति भगवती भगवानांचे प्रेम व अनुग्रह माझ्या आयुष्याचा संपूर्णपणे ताबा घेत आहेत हे मी अनुभवत आहे. माझ्या स्वतःसोबत शांती आणण्यासाठी मला मदत केल्याबद्दल चिरंतन आभार श्री परमज्योति भगवती भगवान.